जास्त ताणायला आता सरकारला सुद्धा परवडणार नाही. समजून घ्या, मनोज जरांगेंनी मुंबई आणि मुंबईच का निवडली? आज मनोज जरांगे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आंदोलकांना मुंबईमध्ये जागा मिळत नाही. आंदोलकांनी रस्ता, बसस्थानक, रेल्वे स्टेशन जी जागा मिळेल ती जागा आंदोलनाची केली. आता हेच जर आंदोलन एखाद्या गावखेड्यामध्ये किंवा एखाद्या जिल्हास्तरीय लेवलवरती केलं असतं, मागच्या वेळी 100 एकर वावर मोकळं केलं होतं, याही वेळी करता आलं असतं आणि सगळ्या आंदोलकांची सोयही झाली असते, मग तरी सुद्धा मुंबईच का या प्रश्नाचं उत्तर मिळण्यासाठी आता काही कारणं पुरेशी आहेत. मनोज जरांगेंनी जर मुंबईच्या बाहेर आंदोलन केलं असतं तर सरकारने एवढं वेटेज दिलं नसतं, उलट हे आंदोलन हलक्यात घेतलं असतं. पण आता मुंबईच जाम केली याचा अर्थ असा की भल्या भल्यांच्या खिशांना कात्री लागू शकते. लक्षात घ्या, मुंबई हे आर्थिक उद्योग घर आहे. मुंबईमध्ये रोजच्या रोज करोडोंची उलाढाल होत असते. आता मोर्चामुळे, आंदोलनामुळे मुंबईतील ट्रॅफिक जाम झालेली आहे. अनेक लोकांचे उद्योगधंद्यांना त्याचा फटका बसत आहे आणि विशेषतः अंबानींना सुद्धा याचा फटका बसतोय असं दिसून येतं. ज्या लालबागच्या राजाचे सदस्य आहेत अनंत अंबानी, त्या लालबागच्या राजावरून सुद्धा अनेक वादंग उभे राहिलेत. अगोदर तर लालबाग राजाचं जे प्रसादालय सुरू होतं ते बंद केल्याच्या बातम्या समोर आल्या. त्यानंतर मराठा आंदोलकांना लालबागच्या राजाचं दर्शन घेऊ दिलं जात नाही अशा बातम्या समोर आल्या. त्यानंतर लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी जाणारे जे VIP लोक आहेत त्यांना सुद्धा मराठा आंदोलकांमुळे अडचण निर्माण होतीये याही बातम्या समोर येत आहेत. अर्थ सांगतायत की हे आंदोलन थेट अंबानींना सुद्धा शेकताना दिसतंय आणि हे सरकारला कसे चालेल? अर्थात सरकार सत्तेत येण्यासाठी अनेक मोठमोठे उद्योगपती जे आहेत ते फंड उभा करत असतात आणि आता हाच फंड लक्षात घेऊन सरकारला नाही मनोज जरांगेंचं ऐकलं तरीही या उद्योगपतींचं ऐकावं लागणार आहे. कारण जेवढ्या मोठ्या प्रमाणावरती ट्रॅफिक जाम होतीये त्यामुळे अनेक उद्योगांना फटका बसताना दिसतोय. आता ही 6 तारीख जाऊ द्या, 6 तारखेच्या अगोदरच सरकारला निर्णय घ्यावा लागणार आहे, कारण 6 तारखेला गणपती विसर्जन होणार आहे. मुंबईमध्ये मोठा तामझाम हा गणपती विसर्जनाचा असतो आणि त्यामुळे अगोदरच गणपती विसर्जनासाठी पोलिसांचा फौजफाटा लावलाय. दुसरीकडे मंत्रालय, विधानभवन इथेही पोलिसांना सुरक्षा द्यावी लागते, कारण मराठा आंदोलकांचा पुढचा मोर्चा जर कदाचित मंत्रालय किंवा आमदार, खासदार आणि मंत्र्यांच्या बंगल्यांकडे वळाला तर मात्र सरकारची पळताभुई थोडी होऊ शकते आणि त्यामुळे 6 तारखेच्या आतच जो आहे नाही तो निर्णय सरकारला घ्यावा लागणार आहे. कारण जर विसर्जनाच्या दिवशीही मनोज जरांगेंचं आंदोलन मुंबईमध्ये सुरू राहिलं तर मात्र अवघड होईल. कारण लक्षात घ्या, पुढच्या शनिवारी आणि रविवारी एकही मराठा आंदोलक घरी नसणार ही मनोज जरांगेंनी आधीच वॉर्निंग प्लस अल्टिमेटम जो आहे तो सरकारला दिला.
त्याच 6 तारखेला शनिवार येत आहे आणि त्यामुळे शनिवारीच गणपती विसर्जन सुद्धा आहे. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावरती ट्रॅफिक, आंदोलक आणि मिरवणुका यांचं नियोजन करता करता सरकारची पळताभुई थोडी होईल. त्यामुळे लक्षात घ्या, मुंबईच का, या मुंबईच काचं उत्तर आता मिळायला सुरुवात झालेली आहे. कारण मुंबईमध्ये फार काळ कोणतंही आंदोलन जे आहे ते लांबवता येत नाही. त्याचा थेट परिणाम उद्योगधंद्यांवरती होत असतो आणि जर उद्योगपतींना धक्का लागला तर तो धक्का सरकारला लागत असतो, कारण आतून हे लोक त्यांना जाम करत असतात. त्यामुळे 6 तारखेच्या आतच निर्णय होईल अशा पद्धतीची जी चर्चा आहे ती आता सुरू झालेली आहे. दुसरीकडे दिल्लीमध्ये ज्यांनी सगळ्यात मोठं 1.5 वर्षांचं आंदोलन उभं केलं होतं शेतकरी कायद्याविरोधामध्ये, त्या राजेश टिकैत यांनी सुद्धा मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. जे होऊच शकत नाही आणि जे करताच येऊ शकत नाही असं म्हणणाऱ्या केंद्र सरकारला सुद्धा शेतकरी आंदोलनापुढे झुकावं लागलं होतं आणि दिल्लीतच झुकवलं होतं. ही गोष्ट लक्षात घेऊन राजेश टिकैत यांचा पाठिंबा मनोज जरांगेंना येणं याचा अर्थ असा आहे की जे कायद्यात, संविधानात किंवा होऊच शकत नाही असं जिथं म्हटलं जातं तिथं लॉंग टर्मचं आंदोलन हा एक मार्ग ठरू शकतो. हा मेसेज सुद्धा या माध्यमातून मिळतोय. काही झालं तरी हटायचं नाही या भूमिकेमध्ये सध्याच्या घडीला मनोज जरांगे आहेत आणि सरकार सुद्धा म्हणतंय की काही जरी झालं तरी यावेळी झुकायचं नाही. आता पाहण्यासारखं असणार आहे की लोकांच्या मतांच्या जीवावर उभं असलेले हे सरकार किती काळ झुकत नाही. अजूनही सरकारचा कोणीही प्रातिनिधिक स्वरूपातील प्रतिनिधी मनोज जरांगेंपर्यंत गेलेला नाहीये. त्याची कारणं काय आहेत यावरती सुद्धा लक्ष टाकणं गरजेचं असणार आहे. आम्ही विधान भवनामध्ये राडा बघितलाय, आम्ही विधान भवनाच्याच कॅन्टीनमध्ये आमदाराच्या लाथाबुक्क्या बघितलेल्या आहेत. आम्ही या विधान भवनामध्ये असं बरंच काय काय आणि जे शिव्यांचा मनोज जरांगे शिव्या देत आहे, शिव्या देत आहे याचा जो बाऊ उठवला जातोय, तर आम्ही आमदार आणि खासदारांच्या तोंडातूनही शिव्या ऐकल्यात. त्यामुळे अनेकांनी जे आहे ते ज्ञान देण्याचं काम सध्याच्या आंदोलकांना करू नये. हा, जे आंदोलक गोंधळ घालण्यासाठी आलेले आहेत ते सरकार किंवा विरोधी पक्ष किंवा ज्यांना कोणाला यात कालवा करायचा आहे त्यांचीच माणसं असणार आहेत, हे अगोदरच जरांगेंनी सांगितलेलं आहे. त्यामुळे मनोज जरांगे एका जागेवर बसून आहेत, त्यांच्या नावाखाली जर मागे काही कुठल्या गोष्टी जर पुरवल्या जात असतील तर त्यात कुठल्याही प्रकारचा अर्थ नसणार आहे. काल सुप्रिया सुळे येऊन गेल्यात, विरोधी पक्षातून कुणीतरी येणं ही माझी नैतिक जबाबदारी होती. आंदोलकांचा रोष असतो, आंदोलकांच्या भावना असतात, आंदोलकांच्या मागण्या असतात, त्या ऐकणं हे सरकारची जबाबदारी म्हणून पुढे रोष आहे किंवा कोणीतरी अंगावर येणार आहे म्हणून तिथे जायचंच नाही ही भूमिका ना सरकारला घेता येणार आहे ना विरोधी पक्षातील लोकांना घेता येणार आहे, हे सुप्रिया सुळेंनी अगोदरच सांगितले. अर्थात तिथे राजकारणही करायला नको होतं, पण जे घडायचंय ते घडून गेलेलं आहे. आता इथून पुढे पाहण्यासारखं असणार आहे की आज नेमके मनोज जरांगेंच्या भेटीला कोण जातंय आणि कोण तोडगा काढतंय, कारण मनोज जरांगेंनी पाणी पिणं सुद्धा सोडलेलं आहे. माणसाच्या शरीरात जर 2 किंवा 3 दिवसांपेक्षा जास्त काळ जर पाणी गेलं नाही तर वेगवेगळ्या आजारांची, वेगवेगळ्या स्ट्रोकची जी आहे ती भीती आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे आता कुठल्याही परिस्थितीत काहीही जरी झालं तरीही मनोज जरांगेंच्या भेटीसाठी आज सरकारला जावंच लागणार आहे. नजर आहेत आपल्याकडे, पण लक्षात घ्या, 6 तारखेच्या आतच यावरती तोडगा सुद्धा काढणं गरजेचं आहे. नाहीतर मग सरकारला जाम फक्त आंदोलन नाही तर मुंबईतील मोठमोठे उद्योगपती सुद्धा करतील, हे लक्षात घ्या. कसं पाहता या मुद्द्यांकडे? कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच मुद्देसूद व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.